आमच्या कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावामध्ये रब्बी हंगाम सुरू असून असे विविध पक्ष्यांचं मनमोहक दृश्य सायंकाळी 5, 5:30, 6 नंतर दररोज असे पक्ष्यांचे थवे पाहायला मिळतात आणि आमच्या गावातील लोकांना एक आनंदाची पर्वणी दररोज अशी पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असं दृश्य रोज असं पाहायला मिळत आहे. एक मनमुराद आनंद संपूर्ण गावकऱ्यांना, परिसरातील लोकांना मिळत आहे. तुम्ही पाहत आहात एक किती सुंदर दृश्य दररोज सायंकाळी हे पाहायला मिळत आहे. पक्ष्यांचे थवे, माणसाला शिस्त नाही अशी शिस्त, अशा शिस्तीत आणि डोळ्याचं पारणं फेडणारं हे दृश्य दररोज गावामध्ये पाहायला मिळते.